छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. राजर्षी शाहू महाराज की. रेंदाळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे उमेदवार शिवाजी जाधव, विजय माळी, मनीषाताई पुजारी यांच्या प्रचार सभेला उपस्थित खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, रवींद्र माने, मुरलीधर जाधव, विलासराव खानविलकर, मंगलराव माळगे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सुजित मिणचेकर, एवढा जोश बघितल्यानंतर आपला शिवाजी बाजी मारणार आणि त्याच्यासोबत आपल्या विजय माळी आणि मनीषा पुजारी देखील जिंकल्याशिवाय राहणार नाहीत. लाडक्या बहिणींनो मोठ्या प्रमाणात इकडे आलेला आहात, लाडके भाऊ इकडे आहेत, इकडे तर जोरात आहेत, इकडे पण लाडक्या बहिणी आहेत. खरं म्हणजे आजच्या या सभेवर दुःखाची छटा आहे. आमचे सहकारी अजितदादा आपल्यात नाहीत, हे दुःख आहे. मोठी घटना घडलेली आहे, दुर्दैवी आहे. परंतु निवडणुका देखील त्याच काळात लागल्या आणि या निवडणुका टाळणं शक्य नाही. आणि या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत. लोकसभा, विधानसभा नेत्यांच्या निवडणुका हे कार्यकर्ते जिंकून देत असतात आणि मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये देखील यावं अशा प्रकारचा आग्रह लोकांचा असतो. आणि म्हणून अशा प्रसंगात देखील मी आपल्याला भेटायला, आपल्याशी संवाद साधायला आलेलो आहे, आपल्याला विनंती करायला आलो आहे.
की शिवाजी जाधव पहिल्यांदाच आहे ना, पण मुरलेला दिसतोय जुना, म्हणजे अनुभवी वक्तृत्व आहे. आणि अगोदरच निवडणुकीच्या आधीच माझ्याकडे पाणी पुरवठा योजनेचं काम घेऊन आला. त्याला माहीत आहे माझ्याकडे आले की काम होऊन जातं. आणि मुरलीधर अण्णांचं पण काम गेले अनेक वर्ष त्यांनी केलं आहे. खरं म्हणजे ही जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समितीची निवडणूक ही आपल्या गावातली निवडणूक आहे, या गावाच्या विकासाची निवडणूक आहे. खरं म्हणजे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून मी देखील कार्यकर्त्याच्या मागं उभा राहणारा नेता नाही, मी कार्यकर्ताच आहे. आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आज देखील कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय, उद्या देखील कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. शिवसेना आणि महायुती जी आहे हे कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांना मान सन्मान देणारा हा पक्ष आहे. खरं म्हणजे इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, सर्व कार्यकर्ते आहेत. आणि म्हणूनच अशा सगळ्या प्रसंगात देखील कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, यासाठी मी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे. आणि मला पक्की खात्री आहे, माझ्या लाडक्या बहिणी समोर आहेत, अजून तिकडे आहेत, इकडे आहेत, सगळीकडे आहेत. आणि ज्या उमेदवारांच्या मागे महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला, हे गणित पक्कं ठरलेलं आहे. लाडक्या भावांचा पण मी सांगतो की विधानसभेत देखील हे समीकरण मी पाहिलंय, नगर परिषदमध्ये पण पाहिलंय आणि महापालिकेत पण पाहिलंय. महायुती आपली विधानसभेमध्ये लाडक्या बहिणींनी चमत्कार केला. मी मुख्यमंत्री असताना अनेक विकास प्रकल्प आपण पुढे नेले, अनेक लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. लाडकी बहीण योजना केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला, मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला. पन्नास टक्के होतं, एका मुलीने आत्महत्या केली, पन्नास टक्के देखील भरता आले नाही म्हणून मी तात्काळ निर्णय घेतला, सरकार आपलं आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते म्हणजे सरकारचा उपयोग काय? त्याच क्षणी निर्णय घेतला आणि पन्नास टक्के फी भरण्याचा निर्णय आपण घेतला, पण शंभर टक्के फी भरण्याचा निर्णय घेतला आणि उच्च शिक्षण मुली आता घेऊ शकतात. शेतकरी सन्मान योजना आपण केली, अनेक योजना आपण केल्या, सिंचनाचे प्रकल्प आपण पुढे नेले. योजनांचा पाढा वाचायला गेलो तर वेळ पुरणार नाही. अडीच वर्षामध्ये या राज्याला पुढे नेलं. देवेंद्रजी आता गेले वर्षभर काम करतायत. आज आपलं राज्य पुढे जात आहे. आज देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केंद्र सरकारचं बजेट जे केलं त्याच्यामध्ये देखील उद्योग, कृषी, पर्यटन, आरोग्य, महिला या सगळ्यांचा समावेश आहे. हे राज्य पुढे नेतोय आपण. देश जसं मोदी साहेब पुढे नेतात तसं राज्य पुढे आपण घेऊन चाललोय. अशा प्रकारच्या अर्थव्यवस्था, आर्थिक आपले आर्थिक महासत्ताच्या वाटचाल आपण करतोय. महासत्तेकडे आपला देश चालू आहे, त्याची वाटचाल दमदारपणे सुरू आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचं देखील मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये. आज जर पूर्वीचं महाराष्ट्रातलं जर आपण मागचे प्रकल्प पाहिले, कामं पाहिली आणि गेल्या साडेतीन वर्षामधली कामं पाहिली तर आपल्याला फरक नक्की कळेल. काम करणारे लोक आपण आहोत, दिलेला शब्द पाळणारे आपण लोक आहोत. राहुल इकडे आहे, अशोक माने इथं आहेत, इथं खासदार आहेत, प्रकाश आबिटकर आहेत. अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, गेल्या साडेतीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये विकासाला कधी पैसा आम्ही कमी पडू दिला नाही. विकासाला, विकासाचे जेवढे प्रकल्प आले ते मान्य केले. शेवटी हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोर गरिबांचं सरकार आहे. या एकनाथ शिंदेने पण गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे, महिना कसा काढायचं ते बघितलं आहे. आणि जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा ठरवलं माझ्या लाडक्या बहिणींसाठी, मातांसाठी, माझ्या भगिनींसाठी काही ना काही तर करायचं आणि त्यातूनच लाडकी बहीण योजना सुरू झाली. किती टीका केली, एका पंधराशे रुपये काय देताय, त्याचं काय करताय, का विकत घेताय, का अमकं करताय, काही कोर्टात गेले बोले बंद करतो आम्ही, चुनावी जुमला आहे. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, कोणाची डाळ शिजू दिली नाही. आणि लाडकी बहीण योजना सुरू केली. दोनशे बत्तीस आमदार तुम्ही निवडून दिले. माझ्या लाडक्या बहिणींनी चमत्कार केला. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी दोनशे बत्तीस आमदार आले नव्हते. तुम्ही चमत्कार केला. लाडक्या भावानेही सांगितलं, सगळ्यांना सांगितलं, आता काहीच ऐकायचं नाही, महायुती म्हणजे महायुती.
आणि इतिहास घडला. आणि म्हणून किती कुणी अफवा पसरवल्या, कुणाचाही माईक आला आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. माझ्या युवकांसाठी देखील योजना केली आहे, त्यात काय अडचण आली ती दूर करू आम्ही. शेतकऱ्यांच्या योजना असतील, ज्येष्ठांच्या योजना आहेत, जे आम्ही बोलतो ते करतो. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणत नाही. निवडणुकीचं आश्वासन आम्ही खोटं देत नाही. जे जे बोललोय ते ते करणार. पत्रकार विचारतात तुम्ही एकवीसशे रुपये सांगितले देणार म्हणून, बोलो देणार, योग्य वेळी तेही देणार, कारण आमचा शब्द आहे. माझ्या लाडक्या बहिणींना फक्त एवढ्यावर थांबणार नाही, त्यांना स्वतः आत्मनिर्भर करणार, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणार, त्यांना लखपती झालेलं आम्हाला बघायचं आहे. एक माझी लाडकी बहीण मजबूत झाली, कुटुंब मजबूत होतं, लाडके भाऊही होतात, सगळे होतात, सगळे होतात. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आम्ही बोलतो ते करून दाखवतो, फक्त निवडणुकीपुरतं नाही. आता निवडणुकीत काही लोक येतील, काय काय सांगून जातील, हे करणार ते करणार, अमकं करणार तमकं करणार, परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना महायुती सरकारने एकदाच नाही, दिवाळीसाठी नाही, दसऱ्यासाठी नाही, दर महिन्याला माझ्या लाडक्या बहिणीला ओवाळणी सुरू केली आहे आणि ती कायम सुरू राहणार. आणि म्हणून आमचा अजेंडा विकासाचा आहे. ही निवडणूक पण आम्ही साधेपणानेच करतोय. मी सांगितलं कोणावर टीका करू नका, कुणालाही टोकाचं बोलू नका, आपण विकासाचं बोला. जे आपण केलंय ते सांगा, जे आपण करणार आहे ते सांगा, आणि ज्या भागातले जे प्रश्न आहेत ते सांगा, ते सोडवा, ते सोडवण्याचं वचन द्या आणि सोडवण्यासाठी आम्ही बसलेलो आहे. महायुती सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कारण शेवटी जे निर्णय आतापर्यंत साडेतीन वर्षामध्ये जे घेतले ते तुमच्या समोर आहेत, काही लपवा छपवी नाही आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे. पदं येतात, पदं जातात, सत्ता येते जाते पुन्हा येते, नाव गेलं की परत येत नाही. आणि म्हणून जे नाव कमवण्याचं काम, मला सगळ्या पदांपेक्षा सगळ्यात मोठं पद कुठलं आहे माहिती आहे? माझ्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, हे सगळ्यात मोठं पद आहे आणि त्याचा मान मला मिळाला. आनंद आहे. आम्ही महायुती सरकार म्हणून काम करतोय आणि म्हणूनच या निवडणुकीत देखील आपल्याकडे विनंती करायला आलोय. शेवटी कार्यकर्त्याचा आग्रह असतो, कार्यकर्त्याची इच्छा असते आपल्या नेत्याने आलं पाहिजे. दुर्दैवाने ही घटना घडलेली आहे, परंतु याच कार्यकर्त्यांनी आपल्याला मोठं केलेलं आहे. लोकसभा, विधानसभा या निवडणुकांमध्ये कष्ट केले, रात्रीचा दिवस केलाय. मग त्याची वेळ जेव्हा येते तेव्हा नेत्याने पण त्याच्या निवडणुकीत आलं पाहिजे अशी भूमिका घेणारा हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून माझे सर्व व्यासपीठावर बसलेले सगळे नेते यांना मी सांगत असतो, या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमच्या निवडणुकीला जशी मेहनत केली तशीच मेहनत या निवडणुकीत देखील तुम्ही केली पाहिजे, तर हे कार्यकर्ते तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत करायला तयार असतात. आणि म्हणून कार्यकर्ता महत्त्वाचा आहे. कार्यकर्ता प्रत्येक पक्षाचा, महायुतीचा कार्यकर्ता महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करायला आलोय. हे काय? आणि म्हणून मला रेंदाळ गावचा पाणी प्रश्न अतिशय गंभीर आहे. शिवाजींनी मला अगोदर दिलेला आहे तो विषय. इथं आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, म्हणून यामध्ये डिसेंबरमध्ये मला निवेदन दिलं, त्यावर मी आपल्याला शब्द आता देतो, ही योजना पूर्ण झाल्याशिवाय एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही. त्याला जेवढे पैसे लागतील तिथं कुठेही हात आकडता घेतला जाणार नाही, हा शब्द माझा आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराज यांचं जे स्मारक आहे, स्मारक किती पैसे लागतात त्याला? हा बस तीन चार कोटीच.
तीन चार कोटी.
अरे शिवाजी महाराजांना छत्रपती
लागतील तेवढे पैसे लागतात.
त्याला लागतील तेवढे भव्य दिव्य स्मारक असं बनवा की लोक पाहायला आले पाहिजे, इथून प्रेरणा घेऊन गेले पाहिजे. रस्त्याचं जे आपण सांगितलं, मानेनगर, बिरदेवनगर, रामनगर, उपनगरात, येळगुट, रांगोळी, जंगमवाडी, हे सर्व रस्ते, कुठलं गाव राहिलं नाही ना बाबा, नाही तिकडे तुझ्या विरुद्ध वोटिंग व्हायचं. ज्या गावात रस्ते आहेत पाहिजेत त्या गावामध्ये रस्ते दे, दे, देताना पैसे कमी पडू देणार नाही. आणि म्हणून यामध्ये भरती प्रक्रियेमध्ये देखील क्रीडांगण पाहिजे, मैदान नाही आहे इकडे,
नाही नाही
ते होईल. साडेआठ कोटी रुपये अगोदर आपण दिले होते, त्याचं काम झालं का?
हो दिलं. हो झालेलं आहे.
आणि म्हणून सगळी कामं पूर्ण आहेत.
सगळी कामं पूर्ण आहेत साहेब.
आणि म्हणून कामं पूर्ण जो करतो त्याला मी जास्ती पैसे देतो. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेन की मगाशी काय एक निवेदन दिलं, कुठलं ते कोणाचा खून झाला ते शुभम सादळे याचा रांगोळी गावामध्ये दुर्दैवी खून झालेला आहे.
शुभम सादळे.
मी तात्काळ एस पी आणि डी जीना सांगतो, ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन तात्काळ हे जे गुन्हेगार जे असतील त्यांना वचक निर्माण झाला पाहिजे. पुन्हा अशा प्रकारचं कुणाचा जीव घेण्याची त्यांची हिंमत होता कामा नये, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आणि म्हणून जिकडची लोकं आली आहेत, तुम्हाला माझा शब्द आहे, ज्या आपल्या शुभमचा मृत्यू झालेला आहे, खून झालेला आहे, त्यांना तात्काळ फास्ट ट्रॅकवर सजा कठोर झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं काम आपण करू, हा शब्द मी आपल्याला देतो. आणि इतर देखील काही काही गुन्हेगारी वृत्तीचे जे लोक अवैध धंदे करतायत त्यांना देखील आळा घालण्याचं काम या ठिकाणी सरकार करेल. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे गोरगरिबांचं आहे. पैसे किती कमवले, प्रॉपर्टी किती कमवली, मालमत्ता किती कमवली, यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे पाहणार एकनाथ शिंदे आहे. सोन्याचा चमचा घेऊन मी जन्माला नाही आलो, परंतु या तमाम महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी माझा जन्म झालेला आहे, याचा मला अभिमान आहे. आणि म्हणूनच या अडीच वर्षाच्या काळात अनेक योजना झाल्या, सर्वसामान्य लोकांना न्याय देणाऱ्या. आणि मग विकासाचा अजेंडा आमचा आहे. आरोप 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 करून लोक थकून गेले. मी आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, मी आरोपाला कामातून उत्तर देतो. आणि माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ माझ्या पाठीशी आहेत, तो पण मला कसलीही चिंता नाही, कसली चिंता नाही. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देत असताना आज या ठिकाणी हे महावीर घाट विलासराव खानविलकर, मगाशी तो बोलले नाही का खानविलकर, हा आहे, शिवाजीला आणि या दोघांना पण निवडून आणायची जबाबदारी तुमची आहे, तुमच्या पाठीशी आम्ही पण आहोत. आणि म्हणून तुम्हाला मी खरं म्हणजे युती असली पाहिजे अशी. बघा, मी सांगितलं शिवाजीला द्या तिकीट, नवीन नवीन आहे, चांगला आहे, शिकलेला आहे, चांगलं बोलतो, चांगलं कामही करेल तो, आणि काम नाही केलं तर त्याला मी बघतो म्हणून.
आणि राहुल आवाडेंनी इंटरेस्ट जास्त
आणि राहुल आवाडे इकडे आहेत, त्यांचा पहिला जिल्हा परिषदचा आहे ना गट,
हो, आधीचा. त्यांनी बी जास्त मेहनत घ्यायला पाहिजे.
आणि तुमचा जिल्हा परिषद गट आहे, त्यामुळे शंभर टक्के निवडून आलेला आहे. आणि एवढी सगळे लोक आलेली आहेत, याचा अर्थ आपण लक्षात घ्या, तुम्ही निश्चय केलेला आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक आहेत, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचाराचे कडवट आणि महायुतीच्या विचाराचे सगळे कार्यकर्ते आणि मतदार आहेत. त्यामुळे मला वाटत नाही काँग्रेसला कोणी मतदान करेल, करेल का?
सैनिक कधीही काँग्रेसला मतदान
शिवसैनिक नाही, भाजपचं पण नाही करणार, कोणीच करणार नाही महायुतीचा. आणि तुम्ही काय शिवसैनिकच्यावर फक्त निवडून येणार तुम्ही? अरे आपले पाहिजे ना सगळे लोक. आणि म्हणून जे कोणी असतील ते गपचूप ऐकत असतील ते पण आपल्याला वोट देतील, चिंता करू नका. आणि म्हणून हे विकासाला मत आहे बाबा. धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे विकासाला मत. आणि म्हणून कामाला मत द्या. मी तुम्हाला माहीत आहे दिलेला शब्द पाळणार आहे. मी कधी खोटं सांगत नाही. जे होणार आहे तेच करतो, जे होणार आहे तेच बोलतो, जे नाही होणार ते बोलत नाही. आणि म्हणूनच लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आहे.
बौद्ध विहार लोक बोलतात.
बौद्ध विहार आहे ती सगळे समाज आपलाच आहे तो. भा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे तर मी माझ्यासारखा शेतकरी मुख्यमंत्री झाला. त्यामुळे
बौद्ध विहार बांधायचा.
बांधायचं आहे ना, बांधू आपण, त्याला किती पैसे लागणार आहेत? बौद्ध विहार बांधायचं आहे, पाच कोटी रुपये लागणार, ते दिले मी जाहीर करतो आता. पालकमंत्री महोदय लक्षात ठेवा, जे बोललो ते मी करतो बाबा, म्हणजे मला आठवण करून दे, कारण पुन्हा इकडे यायचं ना जिंकल्यावर हे लोक. हां, आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की शिवाजी जाधव आणि आपल्या ताई आहे विजय माळी आणि मनीषा ताई पुजारी, एक लाडकी बहीण आहे आणि दोन भाऊ आहेत, यांना आपल्याला निवडून द्या सात तारखेला.
पाणी योजनेची चिंता करू नका, शंभर टक्के करू.
अरे बाबा बोललो ना मी, पाणी लिहून देऊ का? मी बोललो पाणी योजना देणार, त्याला काही पैसे कमी पडणार नाही म्हणजे नाही. आणि
साहेब, दफनभूमीचं एक बोला, दफनभूमीचं राहिलेलं काम पण
स्मशानभूमी, दफनभूमी ते तेही पाहिजेच आहे आपल्याला, शेवटी प्रत्येकाला जायचंच आहे आणि म्हणून तेही करू, त्यालाही पैसे कमी पडणार नाहीत बिलकुल. स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, शेवटी बघा आपण सर्वसामान्य लोकांचं सरकार म्हणतो, मग सर्वसामान्य माणसाला न्याय दिला पाहिजे. इथं बघा माझ्या मुस्लिम समाजाच्या बहिणी पण आहेत. मी एक आठवण सांगतो आपल्याला. कोल्हापूरमध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होता. शासन आपल्या दारी कार्यक्रम मी मुख्यमंत्री असताना सुरू केला. लोकांनी तिकडे चकरा मारू नये मंत्रालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयात, म्हणून शासन आपल्या दारी घेऊन आलो आम्ही.
आता आरोग्य आपल्या दारी करतोय ना प्रकाश, आरोग्य आपल्या दारी पण आम्ही करतोय. कोल्हापूरच्या शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये एक मुस्लिम मुलगी आली, तिच्या हातात एवढं छोटं बाळ होतं. मला वाटलं तिचं काहीतरी काम असेल. मला काय बाबा, तर म्हणाले, ती म्हणाली तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीमधून तीन लाख रुपये दिले म्हणून माझ्या मुलीचं ऑपरेशन झालं, म्हणून माझी मुलगी वाचली, तिचा जीव वाचला, म्हणून तिचं नाव अजून आम्ही ठेवलं नव्हतं तर दुवा म्हणून दुवा नाव ठेवतो, दुवा. काय कुठे काय कोणाला मी साडेचारशे कोटी रुपये दिले मुख्यमंत्री सहायता निधीमधून. कधी जात पात धर्म बघितलं नाही आपण. शेवटी आपले हे पैसे जनतेचे आहे आणि म्हणून लोकांचा जीव वाचावा यासाठी आपण सगळं केलं. आणि म्हणूनच मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, सात तारखेला धनुष्यबाण आणि कमळ दोनच आहे ना आपल्या निशाणी, दुसरं काय बोलून द्यायचं. धनुष्यबाण आणि कमळासमोरचं बटन दाबून शिवाजीला धनुष्यबाण आणि आपल्या दोन्ही विजय माळी आणि मनीषा पुजारी यांना कमळाच्या बटनासमोरचं बटन दाबून आपल्याला विजयी करा. या सगळ्यांना प्रचंड मताधिक्याने विजय करा. समोर एवढे लोकांनी ठरवलं तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही एवढा जोश सात तारखेला दाखवायचा आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
उभा ठाकतो.